प्रश्न आहे. मागची 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये भाजपा सत्तेमध्ये आहे. 2014 सालामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये ज्याप्रमाणे महात्मा बसवण्णांचं स्मारक मंगळवेढ्यामध्ये होईल म्हणून 500 कोटीचा निधी जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर आज तागायत मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं स्मारक झालेलं नाहीये. खरं तर आज तुम्ही मंगळवेढ्यामध्ये सभा घेताय आणि लिंगायतांची वज्रमूठ दाखवण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्याला तिथे बोलवताय, ज्या लोकांची सर्वप्रथम जबाबदारी होती की महात्मा बसवण्णांचं स्मारक मागील एका दशकापासून पेंडिंग असणारं ते पूर्ण करणं. खरं तर हा लिंगायत समाजाचा अपमान आहे. केवळ निवडणुकीच्या तोंडावरती लिंगायत मतदारांना डोळ्यापुढे ठेवून कुठले तरी आमिष दाखवण्याचं काम भाजप करते की काय, हा संशय लिंगायत चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. लिंगायत सन्मान यात्रेच्या माध्यमातून समाजामध्ये वेगवेगळ्या भूलथापांना समाजाला बळी पाडवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आमचा आरोप आहे. भाजपामध्ये ज्यांना खासदारकी दिली गेली त्या माणसाकडे पुण्यामधले काही आमचे लिंगायत समाजाचे तरुण अमृतमध्ये लिंगायत समाजाच्या मुलांचा समावेश करण्यात यावा, लिंगायत समाजातल्या पोटजातींचा समावेश करण्यात यावा, या संदर्भात ते भाजपाच्या खासदाराला भेटायला गेले, ज्यांचं लिंगायत समाजाच्या बाबतीत कुठलंही योगदान नाहीये. त्या महाशयांनी मुंबईला फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये लिंगायत समाजाची बैठक घेतली गेली. आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की या माध्यमातून लिंगायत समाजाचा अमृतमध्ये समावेश होईल आणि तमाम लिंगायत समाजातील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. असं कुठेही झालेलं नाहीये. या व्यतिरिक्त लिंगायत समाजाच्या बाबतीत स्मशानभूमीचे प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलेले गेलेले आहेत. आज तागायत महाराष्ट्रामध्ये मागची 10 वर्ष जो पक्ष सातत्याने सत्तेमध्ये आहे आणि तोच पक्ष खऱ्या अर्थानं आज न्यायाची भाषा करतोय. न्याय कुणाकडे मागतोय आम्ही? जे लोक न्यायाच्या भूमिकेमध्ये आहेत, जे लोक न्यायदाते आहेत, असेच लोक आज खऱ्या अर्थानं समाजाला संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. दुसरा मुद्दा, लिंगायत समाजामध्ये दोन विचारधारा आहेत, एक वीरशैव, एक लिंगायत. हे आपसापसातील विचारधारा आहेत. असे प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक संप्रदायामध्ये वेगवेगळ्या विचारधारा आपल्याला पाहायला मिळतात. पण हे भाजपवाले काय करतायत ना, आम्ही वीरशैव पण नाहीये, आम्ही लिंगायत पण नाहीये, आम्ही वीरशैव लिंगायत हिंदू आहे, हे काहीतरी वेगळंच सांगतायत. महात्मा बसवण्णांचं वचन साहित्य असेल किंवा आमच्या समाजातले काही लोक वीरशैव विचारधारा मानतात, या दोन्ही विचारधारेला नाकारण्याचं पाप भाजपा करत आहे. निवडणुकीसाठी तुम्ही आमचा इतिहास बाजूला सारताय, केवळ लिंगायतांच्या मतासाठी तुम्ही बाजार भरवताय. आम्ही महात्मा बसवण्णांच्या विचाराचे शरण आहोत. आम्ही संत शिरोमणी मन्मथ माऊलीला वंदन करणारे लोक आहोत. मराठवाड्यामध्ये राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजींनी एवढं मोठं काम उभारलं. सीमावर्ती भागामध्ये, विशेषतः मराठवाड्यात 42 विधानसभा मतदारसंघ आहे, 8 लोकसभा आहे. खरं तर महाविकास आघाडी करून एका सामान्य स्वामी समाजातील आमच्या बांधवाला खासदार करण्याचा काम महाविकास आघाडीने केलेलं आहे. पण भाजपाने 8 जागांपैकी कुठे लिंगायत समाजाचा खासदार घडवून आणला? आता येत्या 42 विधानसभा मतदारसंघामध्ये 2014ला आणि 2019ला किती भाजपाने लिंगायत उमेदवार दिले? केवळ पुतना मावशीचं प्रेम भाजपाने आमच्या समाजाविषयी दाखवू नये. हे लिंगायत मतांसाठी बाजार भरवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि ज्या माणसाचं, एखाद्या गावातल्या सरपंचाचं समाजासाठी योगदान आहे, पण ज्यांनी लिंगायत म्हणून ज्यांना खासदारकी दिली गेली, त्या माणसाचं लिंगायत समाजासाठी कुठलंही योगदान नाहीये. केवळ भाजपासाठी काम करत असताना लिंगायत तत्वज्ञान माहीत नसलेल्या लोकांनी अकलेचे तारे तोडू नये. आणि उद्या जी तुम्ही सभा घेताय, ही खरी तर तुम्हाला परीक्षा घेतली पाहिजे तुम्ही स्वतःची. तुम्ही खरं तर महात्मा बसवण्यांच्या विचाराचा अपमान करताय. 10 वर्षे सत्तेमध्ये राहता आणि महात्मा बसवण्यांना वंदन करत नाही. महाराष्ट्रात 1 कोटीपेक्षा जास्त लिंगायत समाज आहे. या समाजाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीमध्ये खूप मोठे योगदान असताना सुद्धा तुम्ही डावलता. लिंगायत समाजाचे कितीतरी लोक या समाजासाठी, या राष्ट्रासाठी कष्ट घेत असतात. त्यांचा आर्थिक वाटा या महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये किती आहे? लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्यांवरती, सर्वसामान्य लिंगायतांवरती किती खर्च केला जातोय? आणि मागच्या 10 वर्षात महात्मा बसवण्णांच्या नावानं आत्ता आर्थिक विकास महामंडळ निवडणुकीच्या पुढे काढतात आणि एकाही सामान्य लिंगायताला लाभ देत नाही. हे अत्यंत अपमानास्पद आहे आणि घृणास्पद आहे. अशा भाजपाच्या तोडाफोडीच्या राजकारणाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. संत शिरोमणी मन्मथ माऊली असतील की समतावादी महात्मा बसवण्णा असतील, यांचा विचार माणसाला जोडण्याचा होता. पण भाजपच्या सत्तेने मन्मथ माऊलींचा, महात्मा बसवण्णांचा आणि राष्ट्रसंतांचा खऱ्या अर्थानं अपमान केलेला आहे. महाराष्ट्रात प्रचंड जातीयता वाढलेली आहे. महाराष्ट्रातला एकही सामान्य माणूस आज आनंदानं जगू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. शेतकरी खितपत पडलेला आहे. मराठवाड्यात दिवसागणिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सर्वसामान्य लिंगायत लोक अपेक्षेने ज्यांच्याकडे पाहत होते, त्यांनीच निराशा केलेली आहे. म्हणून भाजपा जे काही लिंगायत समाजाला भुलवण्याचा प्रयत्न करत आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जसा लोकसभेला लिंगायत समाजाने वचपा काढलेला आहे, तसाच विधानसभेला सुद्धा लिंगायत समाज भाजपाचा आणि भाजपाचे जे काही लोक आहेत, मनुवादी विचारधारेकडे समाजाला घेऊन जाऊन अधोगतीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत, याचा निषेध लिंगायत समाज महात्मा बसवण्णांचा, संत शिरोमणी मन्मथ माऊलींचा आणि राष्ट्रसंतांचा विचार घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद. शरणू शरणार्थी.